नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, MPSC यांच्यामार्फत RTO AMVI ही एक्झाम घेतली जाते आणि त्या एक्झामच्या संदर्भात जे काही वेगवेगळ्या टप्प्यावरती सिलेबस चेंज झाले किंवा नजीकच्या काळामध्ये निगेटिव्ह मार्किंगचा जो क्रायटेरिया आहे आणि निगेटिव्ह मार्किंगची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये काही बदल झालेत, तर हे सगळे बदल आयोगाच्या वेबसाईटवरती ऑलरेडी दिलेले असतात, पण तरी बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना ते माहिती नसतात. आजच्या या सेशनमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं काम करणार आहोत, ते म्हणजे RTO AMVI याची जी मुख्य परीक्षा आहे, ज्या परीक्षेचे गुणच फक्त हे तुमच्या सिलेक्शनसाठी कन्सिडर करण्यात येतात, तर त्या सिलेबसचे डिकोडिंग आपण करणार आहोत. म्हणजे नेमका पॅटर्न काय आहे, जुना काय होता आणि आता काय बदल झालेले आहेत, म्हणजे आता तुम्ही ज्या एक्झामला सामोरे जाणार त्या एक्झामसाठी पॅटर्न कसा असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निगेटिव्ह मार्किंग संबंधित जे काही नवीन अपडेट आलेलं आहे त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, सगळ्यात पहिल्यांदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट्स वेळेवर मिळत राहतील. मुख्य परीक्षा खूप महत्वाची आहे. मुख्य परीक्षेचा जो सिलेबस आहे तर त्याची आपण डिकोडिंग करणार आहे की कशा पद्धतीने हा पर्टिक्युलर सिलेबस. त्याच्या अगोदर थोडक्यात RTO AMVI ची तयारी जर तुम्ही करत असाल तर प्रिलिम आणि मेन्स याची ऑफलाईन बॅच आपली 15 तारखेपासून सुरू होतीये. तसंच प्रिलिम आणि मेन्स याची ऑनलाईन बॅच सुद्धा आपली 15 तारखेपासून सुरू होतीये. ओके, अधिक माहितीसाठी आपला जो IVR क्रमांक आहे 788 781 1411 याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे जे जुना पॅटर्न होता त्या जुन्या पॅटर्न मध्ये काय होतं की 3 सेक्शन्स होते, सेक्शन ए, सेक्शन बी आणि सेक्शन सी. अभ्यासक्रमाबद्दल बोलतोय आपण, सिलेबस डिकोडिंग करणार आहोत. तर सेक्शन ए जो होता तो कंपल्सरी होता, म्हणजे सगळ्यांना तो सॉल्व्ह करायचाच असा होता आणि त्याच्यामध्ये एक 7 विषय होते आणि ते 7 जे विषय आहेत ते 7ही विषय तुम्हाला कंपल्सरी सगळ्यांनाच, मग तुम्ही ऑटोमोबाईलचे असाल, मेकॅनिकलचे असाल किंवा प्रोडक्शन किंवा समतुल्यचे असाल. राहिलाय प्रश्न सेक्शन बी चा. सेक्शन बी जो होता त्याच्यामध्ये 3 विषय होते आणि सेक्शन सी जो होता त्याच्यामध्ये सुद्धा 3 विषय होते. साधारणतः जो सेक्शन ए होता तो मेकॅनिकल आणि कोअर ऑटोमोबाईलचा होता, याच्यामध्ये 120 प्रश्न हे असायचे सेक्शन ए मध्ये, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क म्हणजे 240 त्याचे मार्क झालेत.
सेक्शन बी जो होता तो पर्टिक्युलर 3 सब्जेक्ट होते, त्याच्यामध्ये 3 सब्जेक्ट मध्ये एकूण प्रश्न 30 असायचे, बरोबर आहे, आणि मार्क 60 असायचे. सेक्शन सी जो होता 3 सब्जेक्ट होते त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा मार्क्स किती होते 60 आणि प्रश्न होते 30. आता सेक्शन ए हा कंपल्सरी होता सगळ्यांसाठी आणि बी आणि सी पैकी एकच सोडवावा लागायचा आणि याच्यासाठी टोटल ड्युरेशन किती होतं तुमचं, तर ते होतं 90 मिनिटाचं, म्हणजे 1.5 तासाचं. आता याच्यामध्ये अडचण आली अशी की एका सेक्शनला, कारण सेक्शन बी किंवा सी याच्यापैकी एकच सोडवायचा होता आणि ते तुम्हाला एक्झाम फॉर्म मध्ये वगैरे मेन्शन करायचं नव्हतं. तुम्ही जेव्हा डायरेक्ट एक्झामला जायचे त्यावेळेसच ते तुम्हाला डिसाईड करायचं की कुठला बी सोडवायचा की सी सोडवायचा, तुमच्या पेपरमध्ये सगळं असायचं. मग एका एक्झाम मध्ये काय झालं की एका सेक्शन मधले 2 ते 3 क्वेश्चन जे आहेत ते क्वेश्चन्स आयोगाने रद्दबादल ठरवले किंवा कॅन्सल झालेत आणि त्याच्यामुळे जे मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन झालं ते जरा अनइक्वल झालं. आणि या सगळ्या पर्टिक्युलर ज्या म्हणतो आपण पॉइंट्समुळे आता आयोगाने काय केलेलं आहे की हे जे ओल्ड पॅटर्न होता हा पॅटर्न कंप्लीट काढून टाकला. 2022चं ते स्पेसिफिकली अपडेट होतं, याच्या अनुषंगाने लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आता हे जे 3 वेगवेगळे सेक्शन्स आहेत ज्याच्यामध्ये ए कंपल्सरी होता आणि बी आणि सी पैकी एक सोडवायचा होता, हे सगळं आता बाद झालेलं आहे. ज्यांना काही कळलं नाही काही हरकत नाही, आपल्याला नवीन सिलेबस डिकोड करायचा आहे. तर हा ओल्ड पॅटर्न होता, ओल्ड सिलेबस होता याच्यामध्ये. आणि हा जो सिलेबस आहे हा सिलेबस बेसिकली जे कंटेंट होते ते वेगवेगळे कंटेंट्स त्यांनी आता त्याच्यामध्ये सुद्धा शफल केलेलं आहे. जसं याच्यामध्ये विद्यार्थ्यांना माहिती असेल जे जुने विद्यार्थी आहेत, तर याच्यामध्ये पर्टिक्युलर इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स नावाचा विषय होता तो आता नाही आहे. आता याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्सच्या ऐवजी किंवा इलेक्ट्रिकल 1998 किंवा 2004च्या एक्झाम मध्ये इलेक्ट्रिकल पण होतं, तर ते सुद्धा काढून टाकलं अगोदरच आणि त्याच्या जागी इलेक्ट्रिक व्हेकल असेल किंवा इलेक्ट्रिक मोटर्स असेल याचा समावेश आता करण्यात आलेला आहे. आता नवीन पॅटर्न समजून घ्या. जुना पॅटर्न ABC होता तो सगळा रद्दबादल ठरलाय. आता नवीन जो पॅटर्न आहे मुख्य परीक्षेचा, याच्यामध्ये डायरेक्टली तुम्हाला किती विषय आहेत, याच्यामध्ये एकूण 15 विषय आहेत आणि हे सगळे 15च्या 15ही विषय सगळ्यांनाच कंपल्सरी आहे. मग तुम्ही ऑटोमोबाईलचे विद्यार्थी असाल, तुम्ही प्रोडक्शनचे असाल, तुम्ही मेकॅनिकलचे असाल, सगळ्यांना सेम सिलेबस, म्हणजे कुठलंही याच्यामध्ये वेगळेपण नाही. हे 15 विषय सगळ्यांना सॉल्व्ह करावे लागणार. आता या 15 विषयावरती एकूण किती प्रश्न असणार आहे, तर 150 प्रश्न असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला किती मार्क? 2 मार्क. मग एकूण किती मार्क झाले तुमचे? 300 मार्क. आणि हे सगळं किती तासामध्ये सॉल्व्ह करायचंय? 1.5 तासामध्ये, म्हणजेच किती मिनिटामध्ये? 90 मिनिटामध्ये. आणि हे सगळे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असणार आहे, MCQ. फक्त याची जी एक्झाम होते ही ऑनलाईन एक्झाम पद्धतीने होत नाही. तुम्हाला OMR sheet वरती काय करावं लागतं? तुम्हाला OMR sheet वरती बबल्स राऊंड करावे लागतात, गोल करावे लागतात, ज्याला आपण आळे रंगवणं म्हणतो. येते लक्षात? डिफिकल्टी लेवल जी आहे याची diploma in mechanical, production, automobile किंवा इक्विव्हॅलंट हे त्याचं मिनिमम एज्युकेशनल क्रायटेरिया आहे. त्याच्यामुळे डिफिकल्टी लेवल ही डिप्लोमा लेवलची असते, म्हणजे एक मीडियम आपण कन्सिडर करायला काही हरकत नाही. जे तुमची लँग्वेज आहे एक्झामची, टेक्निकल पेपर असतो हा मुख्य पेपर, डेफिनेटली याची लँग्वेज कुठली असणार आहे? इंग्रजीमध्येच तुमचा पेपर असणार आहे. आणि डिप्लोमा समान म्हणजेच पदविके समान त्याची डिफिकल्टी लेवल असणार आहे. गट क चं पद आहे, याच्याबद्दल परीक्षा योजना आपण बघतोय मेन्स एक्झामसाठी. येतंय लक्षात? आता निगेटिव्ह मार्किंग, निगेटिव्ह मार्किंग प्रीला असते, मेन्सला असते. निगेटिव्ह मार्किंग जी जुनी पद्धत किंवा ज्याला आपण म्हणतो की जो स्टँडर्ड फॉर्मॅट होता की 4 प्रश्न तुमचे चुकले तर एका प्रश्नाचे मार्क्स जातात तुम्हाला. मेन्समध्ये तुम्हाला एका प्रश्नाला किती मार्क्स आहेत? 2. म्हणजे नक्कीच तुमचे 4 प्रश्न चुकले की एका प्रश्नाचे मार्क्स म्हणजे 2 मार्क्स तुमचे जातात. आता याच्यामध्ये हे पण लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, 25% आपण त्याला म्हणू शकतो, ठीक आहे. आणि हे होती निगेटिव्ह मार्किंग. आता याच्यामध्ये मधल्या काळामध्ये एक अपडेट आयोगाने दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा बदल, ज्याला सुधारणा म्हणू आपण, तर सुधारणा केलेली आहे. आता सुधारणा विद्यार्थ्यांना थोडीशी त्रासदायक आहे, याच्यामध्ये लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचं की तुमची जी उत्तरपत्रिका आहे म्हणजे तुमची जी आन्सर शीट आहे, ही आन्सर शीट 2 भागांमध्ये असणार आहे. पहिल्या भागामध्ये तुम्हाला आन्सर्स लिहायचे आहेत किंवा त्याला सर्कल रंगवायचे आहेत, आणि दुसऱ्या याच्यामध्ये तुमचा सीट नंबर असेल किंवा तुमचे जे काही पर्टिक्युलर पार्ट आहेत, तुमचे सब्जेक्ट कोड असेल, तुमचा सिटिंग नंबर असेल, बरोबर आहे, परीक्षेचे नाव असतील, हे सगळं असणार आहे. म्हणजे 2 सेक्शन असणार आहे. एक सेक्शन पहिला जो आहे भाग 1, केवळ उमेदवारांना उत्तरे नमूद करण्यासाठी, आन्सर तुम्हाला लिहिण्यासाठी भाग 1 असेल त्याच्यामधला. आणि भाग 2 जो आहे तो एक्झामचं नाव, तुमचा seat number, subject code, question paper code किंवा नंबर, उमेदवाराची व तुमच्या समवेक्षकाची स्वाक्षरी म्हणजे सुपरवायझरची, हे जे आहे पर्सनल माहिती ही दुसऱ्या सेक्शनमध्ये त्याच्यामध्ये दुसऱ्या भागामध्ये असणार आहे. उत्तरपत्रिकेचे 2 भाग केलेत आता त्यांनी.
आता अगोदर काय व्हायचं की तुमचा जो बैठक क्रमांक असायचा म्हणजे सीट नंबर असायचा, अगोदर तो अल्फा न्यूमेरिक असायचा, म्हणजे अल्फाबेटही असायचे त्याच्यामध्ये, नंबर असायचे आणि तो 8 अंकी असायचा. आता त्याच्याऐवजी 7 अंकीच नंबर असणार आहे आणि तोही कंप्लीट न्यूमेरिकल किंवा नंबर असणार आहे, म्हणजे न्यूमेरिक असणार आहे, अंक असणार आहे. येते लक्षात? आता सगळ्यात मोठा जो पर्टिक्युलर पार्ट आहे तो म्हणजे तुमच्या 5 ऑप्शनच्या सर्कलचा OMR sheet मधल्या, तो आपण बघूया. उत्तरपत्रिका जमा केल्यानंतर उत्तरपत्रिकेच्या भाग 1 पासून भाग 2 समवेक्षकाने वेगळा करायचा आहे. आता ही तिथली प्रोसेस आहे, तिथले सुपरवायझर व्यवस्थित करतील. आपण ज्याच्याबद्दल बोलत होतो, तर मी जसं तुम्हाला आता सांगितलं किती आळे आहेत, आता 4 ऐवजी 5 आळे असणार आहे, बरोबर आहे. तुम्हाला 5 आळे रंगवायचे आहेत. उत्तरपत्रिकेवर 5व्या पर्यायाचे वर्तुळ नव्याने समाविष्ट करण्यात आलेले आहे. पहिले 4च असायचे, आता 5. आणि प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरादाखल दिलेले जे सर्कल आहे त्याच्यापैकी एक सर्कल हे तुम्ही रंगवलंच पाहिजे. ह्याचा अर्थ तुमचे 150 प्रश्न आहे तर तुम्हाला 150 वेळा हे असं गोल करणं आवश्यक आहे. अगोदरच्या पद्धतीमध्ये काय व्हायचं, जे प्रश्न तुम्हाला सोडवायचे नाहीत, ज्याला हातच लावायचं नाही, ज्या गावाला जायचंच नाही, ते तुम्ही मोकळे ठेवले असते तरी चालले असते. आता तसं नाही, आता तुम्हाला 150 ही रंगवणं आहे, त्यामुळे तुमचा वेळ हा जास्त वाढणार आहे रंगवायला. येतंय लक्षात? इथे विद्यार्थ्यांनी जाणून घ्यायचं, त्याच्यामुळे ही प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे, बरोबर आहे. आता तुम्हाला प्रश्नाचे कोणतेही उत्तर नमूद करू इच्छित नसल्यास 5वा पर्याय निवडायचा आहे. म्हणजे एखादा प्रश्न तुम्हाला येत नाही, म्हणजे बेसिकली त्याचं उत्तरच येत नाही, तर तुम्हाला काय करायचंय, त्या 5 सर्कल मधल्या सगळ्या शेवटच्या सर्कलला काय करायचंय, रंगवायचंय. म्हणजे रंगवणं कंपल्सरी आहे, तुम्हाला प्रश्न नाही आला तरी. येतंय लक्षात? उमेदवाराने प्रत्येक प्रश्नाकरता उत्तर पत्रिकेवरील 5 पैकी कोणताही एक पर्याय निवडणे आवश्यक आहे, तेच मी आता सांगितलं. अन्यथा सदर प्रश्नाकरिता 1/4 निगेटिव्ह मार्किंग. म्हणजे तुम्ही जर एखादं मोकळं ठेवलं तर त्याच्यामध्ये निगेटिव्ह मध्ये तुम्हाला जावं लागेल, अनिवार्य आहे. आता याच्यामध्ये आपली जी रेग्युलर प्रॅक्टिस असते त्या रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये 4 ऑप्शन्स असतात बघा. मग अशा वेळेला बेसिकली आपल्याला माहिती असतं की कशा पद्धतीने आपण, तर शेवटी जे सगळे राहिलेले आहेत, जे सॉल्व्ह करायचे नव्हते, त्याला शेवटचा 5वाच ऑप्शन आपल्याला सर्कल करायचा आहे. तर तुम्ही तुमची मेथड तयार करू शकता आत्तापासून, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. आता इथे सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तुमची जी निगेटिव्ह मार्किंग आहे याच्यामध्ये काही बदल करण्यात जे आलेले आहेत तर ते कुठले आहेत? म्हणजे निगेटिव्ह मार्किंग जी 1/4 किंवा 25% आहे, हे कशा कशासाठी आहे बघा. 5 पैकी एकही पर्याय छायांकित न करणे. तुम्ही पाचही सर्कल मोकळे ठेवले, काहीच लिहिलं नाही तरी निगेटिव्ह मार्किंग लागेल. एकापेक्षा जास्त वर्तुळे छायांकित केली, रंगवली, एकपेक्षा दोन किंवा तसा प्रयत्न केला, म्हणजे कुठेतरी टिक मार्क झाली किंवा रेष उमटली तरीही. उत्तरामध्ये दुरुस्ती करणे किंवा तसा प्रयत्न करणे, काहीतरी करेक्शन करण्याचा प्रयत्न केला तरी निगेटिव्ह मार्किंग. उत्तर पत्रिकेमध्ये सोडवलेले प्रत्येक चुकीचे आन्सर, हे तर पहिले होतं, आताही आहे. सावध राहावं लागेल, प्रॅक्टिस त्या पद्धतीने करावी लागेल. इथून पुढे प्रॅक्टिस करताना 5 गोळेवालच तुमचं OMR sheet असलं पाहिजे. ओके, आता जाऊया आपण मुख्य मेन सिलेबस वरती. विद्यार्थी मित्रांनो, RTO AMVI जो मेन्सचा सिलेबस आहे, जसं मी आता सांगितलं, याच्यामध्ये 15 विषय आहेत. काही कोर विषय आहेत, SOM, strength of material, manufacturing processes, बरोबर आहे, MP म्हणतो आपण, टॉम म्हणूया, थेरी ऑफ मशीन. तर हे जे विषय आहेत हे आपल्याला माहिती आहे की हे कोअरशी रिलेटेड आहे. Hydraulics and hydraulic machine, HM FM, बरोबर आहे. त्यानंतर थर्मल इंजिनिअरिंग अँड रेफ्रिजरेशन, हे कोअर इंजिनिअरिंगचे विषय आहेत. हे सगळे जे आहे त्याच्यामधले प्रत्येक पॉईंट आपल्याला डिप्लोमाला जसे होते तसे इथे, मग ते स्ट्रेसेस असेल, डिफ्लेक्शन असेल, डिरेक्ट बेंडिंग असेल किंवा आपल्या थर्मोडायनेमिक्स मधले सगळे लॉज असतील, एअर स्टँडर्ड्स असतील, तर हे सगळं आहे. तर मॅक्सिमम याच्यामधला जो पोर्शन आहे, कंटेंट आहे, कन्सेप्ट वाईज आपण जर कम्पेअर केला तर जुन्या सिलेबसमध्ये मॅक्सिमम जो आहे हा पार्ट तसाच होता. त्याच्यामुळे तुम्हाला PYQ सुद्धा कामी येईल काही विषयाचे सोडले तर. म्हणजे 1998 पासनचे PYQ आपल्या आयोगाच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, आपल्या टेलिग्रामवरती अवेलेबल आहे, तर ते सगळे MCQ तुम्हाला इथे बऱ्यापैकी कामी येणार आहे. हा कोअरचा भाग झाला. त्यानंतर मॅनेजमेंट इंडस्ट्रियलशी संबंधित industrial engineering and management, power developing system and construction, cooling and lubrication systems, transmission system, steering system and starting devices किंवा ड्राईव्ह, हे जे आहे हा ऑटोमोबाईलशी रिलेटेड कोअर पार्ट आहे. याच्यामध्ये सुद्धा गिअर बॉक्स असतील किंवा स्टिअरिंग सिस्टीम असेल, पॉवर स्टिअरिंग असेल किंवा पर्टिक्युलर जागामध्ये सगळ्या ब्रेकिंग सिस्टीम वगैरे सगळं सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. क्लचेस, गिअर बॉक्स सगळे सगळे. Differential rear axle and brakes complete, तुमचे स्पेसिफिक रेअर सस्पेन्शन असेल, फ्रंट सस्पेन्शन असेल, पार्किंग ब्रेक्स असतील, हायड्रॉलिक्स असेल, त्याच्यामधलं सगळं हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. इव्हन दो आता लेटेस्ट टेक्नॉलॉजी मधले जे काही ABS वगैरे आहे ते सुद्धा या सिलेबसमध्ये दिलेले आहेत. Vehicle maintenance and transport management, हा सुद्धा त्याच्याशी संबंधित विषय आहे ऑटोमोबाईलशी. त्यानंतर हे जे दोन विषय आहेत हे automobile electrical and electronic system, कारण आपल्याला माहिती आहे EV electric vehicle day by day वाढत जात आहेत, त्याच्यामुळे त्याच्या अनुषंगाने, कारण त्याच्या चेकिंगच्या अनुषंगाने हे सब्जेक्ट ऍड केलेले आहेत. अगोदर इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स होता, तो काढून टाकला, इलेक्ट्रिकल तर त्याच्या अगोदरच काढून टाकला होता, त्याच्या जागी आता ऑटोमोबाईल इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस, याच्यामध्ये चार्जिंग असतील, बॅटरीज असतील, टाइप्स ऑफ बॅटरीज असतील, मेंटेनन्स असेल बॅटरीचा, किंवा इलेक्ट्रिकल सिस्टम्स, इंडिकेटर वगैरे सगळं सगळं त्याचे क्वेश्चन्स असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त EV introduction to electric vehicle हा एक महत्वाचा पार्ट आहे. लेटेस्ट ट्रेंडमध्ये आपल्याला माहिती आहे ईव्हीचं काय पर्टिक्युलर पार्ट आहे. असेही काही ज्याला म्हणतो आपण व्हेकल्स आहेत की जे हायब्रिड आहेत, काही पेट्रोलवरती चालतात आणि पर्टिक्युलर ईव्ही वरती चालतात. तर अशा पद्धतीचे जे आहेत energy storage requirement in hybrid and electric vehicles, मग याच्यामध्ये battery based energy storage, battery specification, battery management system हे सगळं दिलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटचा म्हणजे 15वा टॉपिक खूप महत्वाचा आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला जे सिलेबसचं जे मटेरियल आहे, स्टडी मटेरियल, हे मिळणं थोडंसं अवघड जातं, ते म्हणजे motor vehicle act and road safety. कारण ऍक्ट्स म्हटले तर ऍक्ट्स रूल्स खूप सारे येतात, पण त्याच्यापैकी काय नेमकं वाचायचं, तर ज्याला कॉम्प्रेहेन्सिव्ह नोट्स किंवा स्पेसिफिक नोट्स स्टँडर्ड अशा नोट्स थोड्याशा इथे महत्वाच्या असतात. तर मोटर व्हेकल ऍक्ट आणि रोड सेफ्टी हा सगळा भाग आहे शेवटच्या याच्यामध्ये. याच्यामध्ये लायसन्सिंग पासनं तर तुमचे मोटर व्हेकल ऍक्ट जे तुमच्या पदाचे मेन पार्ट आहे, ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर, टॅक्सेशन, याच्यामधलं जे काही रुटीन वर्क आहे तुमचं त्याच्याशी संबंधित पॅसेंजर कम्फर्ट आणि पॅसेंजर सेफ्टी हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. खूप चांगला इंटरेस्टिंग असा सिलेबस आहे. तुम्ही म्हणाल सर त्यांनी पास होत नसतं, पण जर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने याला अभ्यास केला तर तुम्हाला खूप याचा फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या की हा सिलेबस एक्सप्लेन करताना किंवा स्टडी करताना किंवा हाताखालनं जाताना एक कॉमन सेन्स जो प्रकार असतो तो जागरूक ठेवायचा. म्हणजे काय, इथे सपोज एखादा टॉपिक आहे, for example motor vehicle act and road safety, तर त्याच्यामध्ये लेटेस्ट ट्रेंडमध्ये जे कॉमन माणसाला माहिती असतं, बरोबर आहे, त्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं खूप आवश्यक आहे. कारण तशा प्रकारचे क्वेश्चन्स फ्रेम करण्याचा जो हातखंडा आहे तो आयोगाचा खरंच खूप चांगला आहे. आणि तसे क्वेश्चन म्हणजे आपल्याला तिथं आठवत नाही एक्झाम हॉलमध्ये, बाहेर आल्यानंतर असं वाटतं की जगातला सोपा प्रश्न तोच होता. फॉर एक्झाम्पल इलेक्ट्रिक व्हेकल आहे, इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये टेक्निकल वरती गेलो आपण किंवा त्याचे पार्ट्स बघितले, बॅटरीचे टाइप्स बघितले, केमिकल रिएक्शन्स बघितल्या, नाही. समजा मोठी बॅटरी आहे किंवा तुमची बस आहे, बसचं पर्टिक्युलर बॅटरी आहे, तर ती किती वेळामध्ये चार्जिंग होतीये, किती किलोमीटर पर्यंत जातीये, त्याच्यातला कुठला घटक कमी होत जातोय, कुठला घटक वाढत जातोय, इफिशियन्सी इलेक्ट्रिक व्हेकलची कशावरती आहे, चार्जिंग स्टेशनचे कंपोनंट्स कुठले आहेत, म्हणजे ज्या गोष्टी कॉमन माणसाला माहिती असल्या पाहिजे त्या गोष्टीवरती तुम्ही इथे फोकस करायचा कुठल्याही पर्टिक्युलर टॉपिकला स्टडी करताना. येते लक्षात? मग ते ब्रेक्स असतील, अँटी ब्रेकिंग सिस्टीम ABS असेल किंवा नवीन जे काही ड्रम ब्रेक्स असतील, डिस्क ब्रेक असतील. येते लक्षात? या पद्धतीने आपल्याला काय करावं लागणार आहे, काम करावं लागणार आहे. जसं मी सांगितलं 1998 पासनचे PYQ आयोगाच्या वेबसाईटवरती आहे, पण ते फक्त अँसर आणि त्याच्यातले काही तुम्हाला पर्टिक्युलर बघायला मिळतील. पण आपलं हे जे RTO AMVI प्रिलिमचं बुक आहे आणि RTO AMVI मेन्सचं बुक आहे, हे फक्त आणि फक्त तुम्हाला PYQ साठी दिलेलं आहे. 1998 पासनचे सगळे क्वेश्चन पेपर याच्यामध्ये अवेलेबल आहे. लेटेस्ट एडिशन आहे हे. ओके, गिरीश सरांचा फोटो बघूनच हे पर्टिक्युलर बुक परचेस करायचं. याच्यामध्ये नुसते क्वेश्चन नाहीत तर त्यांच्या अँसर की आणि एक्सप्लेनेशन सुद्धा दिलेलं आहे. येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो? आणि त्याच्या व्यतिरिक्त मेन्सचा अभ्यास करण्यासाठी सगळ्यात महत्वाचं टूल ते म्हणजे खूप सारे फॉर्म्युले. आता एवढे सारे फॉर्म्युले लिहित बसायचे एवढ्या सगळ्या विषयातले, तर त्याच्याऐवजी तुम्ही ह्या 11 शीट आहेत बघा, याच्यामध्ये 11 शीट आहेत. या 11 शीटमध्ये सगळ्या विषयातले सगळे फॉर्म्युले आहेत. म्हणजे वेगळे फॉर्म्युले तयार करायचे, बघायचे, चुकलाय बरोबर आहे हे करायची गरज नाही. हे सगळे प्रॉडक्ट आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, तुम्ही परचेस करून घरपोच मिळवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, डिकोडिंग करताना लक्षात ठेवा, आयोग जे काही सिलेबस देतं त्याच्यामधला कुठलाही पॉइंट हा तुमचा सुटला नाही पाहिजे. त्या पर्टिक्युलर टॉपिक मधला, फॉर एक्झाम्पल सपोज हे एखादं टॉपिक आहे आणि इथे हँडब्रेक लिहिलेला आहे किंवा पार्किंग ब्रेक लिहिलेला आहे, कुठलाही पॉइंट हा सुटायला नको. त्या संबंधीचे 10 किंवा 5 तरी MCQ तुमच्या हाताखालनं गेले पाहिजे. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही MCQ त्या संबंधी सॉल्व्ह करता तर जनरल अवेअरनेसनी ते सॉल्व्ह करायचे. म्हणजे असं नाही की तो तांत्रिक प्रश्न आहे, टेक्निकल आहे आणि टेक्निकल वेनीच त्याला आपण टॅकल करायचं, असं नाही. आता हँडब्रेक म्हटल्यानंतर फ्रंट लाईट लागतात की बॅक लाईट लागतात, हे जर गोष्टी आपल्याला कॉमन सेन्सनी समजून घ्यायच्या असेल तर इंटरलिंक तुम्हाला कळेल. गाडी चालू असताना तुम्ही हँडब्रेक लावू शकता का, किंवा गाडी बंद केल्यानंतरच हँडब्रेक लागतो का, असे खूप सारे जनरल अवेअरनेसचे प्रश्न असतात बघा, ते तुम्ही नक्की करा, नक्कीच तुम्हाला ही डिकोडिंग सोपी वाटेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिकडे घंटी दिलेली आहे तेवढी घंटी मात्र वाजवा. धन्यवाद.